म्हणजे मनोज दादा गेले अनेक वर्ष झालं हा लढा घेऊन निघालेला आहे. माझी त्यांची खासदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून भेट झाली होती आणि आज ते सोलापूर दौऱ्याला आहे म्हणलं तर आमचं कर्तव्य आहे. एक मराठा नेता सगळ्यांना न्याय देण्याकरता अनेक वर्ष झालं रस्त्यावर उतरलेला आहे आणि आमची भेट झाली तर त्यांनी सांगितले की धनगर समाजात देखील आमचा पाठिंबा राहणार आहे. धनगर आणि मराठा आपण एकच आहे. मी त्यांच्यावर त्यांच्या जवळजवळ एकशे प पस्तीस गावात त्यांना त्या भागात मानणार आहेत. त्यापैकी बरेच गाव धनगर जनते मला स्वतः घेऊन मला त्या गावाने फिरले आहेत आणि धनगर आणि मराठा एकच आहेत. तुमची मागणी जी आहे ती एस सीमध्ये तुमचा समावेश करण्याकरता धनगरांची अनेक वर्ष मागणी आहे. त्यांनी म्हणजे मी तुमच्या लढ्यामध्ये उतरणार आहे. त्यामुळं आम्ही देखील आज खुलेआम सगळ्यांना सांगतोय की जरी ते ओबीसीत आले पण आमची मूळ मागणी जी आहे ती एस सीमध्ये धनगर समाजाला समावेश करावा अशी आमची मागणी आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये जरांगे पाटील साहेब असो, आम्ही असो, सगळे मिळून मराठा समाज आणि धनगर बांधव हे एकच आहेत. त्यामुळे आज ह्या ठिकाणी मी पत्र द्यायला आलोय. एक शहराचा अध्यक्ष म्हणून, काँग्रेस पक्ष शहराचा अध्यक्ष म्हणून आमची सर्व टीम या ठिकाणी, सर्व आमचे नगरसेवक आहेत, आम्ही सर्वजण मनोज दादा तुम लढो हम तुम्हारे साथ है भक्कम पाठिंबा देण्याकरता काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांना आता पाठिंबा दिलेला आहे.
अगर आप सोलापुर की हर छोटी बड़ी खबर सबसे पहले जानना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और बेल आइकन दबाइए ताकि एक भी अपडेट छूटे नहीं.